S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर शहरात असंख्य छोटे मोठे हॉटेल व्यावसायिक दररोज आपली उपजीविका चालवण्यासाठी चहा, नाश्ता आदी तयार करून विकतात. गेल्या दीड महिन्यापासून प्रशासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देत या व्यावसायिकांनी आपले दुकाने बंद ठेवली. मात्र या व्यवसायावर अवलंबून असणारे कारागीर, वेटर आदींच्या पोटापाण्याचा प्रश्न उपस्थित होत असल्याने वेळेचे बंधन देऊन का होईना हे व्यवसाय सुरू करावेत अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. गेल्या दीड महिन्यापासून सिन्नर शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व व्यवहार बंदसाठी सर्वांनी प्रशासनास सहकार्य केले. मात्र लॉकडाऊनचा काळ वाढत असल्याने अशा छोट्या छोट्या व्यवसायातून आपली उपजीविका चालवणाऱ्या वर्गाचा सहनशीलतेचा बांध आता फुटायला लागला असून कोणासमोर हात न पसरवता सन्मानाने दिवसभर कष्ट करून आपल्या कुटुंबाची गुजराण करणाऱ्या वर्गाला देखील शासनाने भिकारी बनवून ठेवले आहे. छोटे छोटे चहा हॉटेल, नाश्त्याचे हॉटेल यातून असंख्य कारागीर, वेटर आदींच्या कुटुंबांची आर्थिक चालना पुन्हा सुरू करावी, त्यासाठी हॉटेल व्यावसायिकांना वेळेचे बंधन घालून दिले तरी चालेल अशा सूचना येत असून शासनाने अशा वर्गाचाही विचार करावा अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. विविध क्षेत्रात काम करून आपली उपजीविका चालवणारे असंघटित कामगार या काळात भिकारी होऊन बसले असून त्यांच्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
कोरोनामुळे लॉकडाऊन झालेला आहे. दोन महिन्यापासून लॉकडाऊन झालेला आहे. लॉकडाऊनमध्ये सगळं हॉटेल व्यावसायिकांचा व्यवसाय बंद झालेला आहे. सगळे उपासमारीचे दिवस आलेले आहे. सगळा व्यवसाय आमचा सगळा त्याच्यावर अवलंबून आहे, कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहे. आज पुढे आम्हाला मा- दोन रुपये मिळण्याचे साधन कुठंच उपलब्ध नाही आहे. तरी आम्हाला शासनाकडे एवढी विनंती आहे, छोटे छोटे हॉटेल का होईना कमीत कमी वेळेच्या ब- बंधनामध्ये आम्हाला चालू करण्याची परमिशन मिळावी, ही आमची सगळं हॉटेल हॉटेलच्या माध्यमातून सगळ्यांची मागणी आहे. तरी ते शासनाने ती मागणी आमची मागणी करावा आणि कुठेतरी दोन रुपये येतील याची आम्हाला शाश्वती द्यावी तुम्ही, म्हणून आम्हाला आमचे कुटुंब चालल, आमचं कुटुंबाबरोबर आमचे असलेले कर कर्मचारी वर्गांचाही पगार त्याच्यावर चालल, त्यांची उपासमारीचे दिवस होणार नाही, त्याची काळजी शासनाने घ्यावी. म्हणून मी सगळ्यांना शासनाला शा सगळ्यांच्या वतीने शासनाकडे विनंती करतो, थोडा स- वेळेच्या बंधनामध्ये का होईना आम्हाला हॉटेल व्यवसाय चालू करण्याची परमिशन मिळावी ही विनंती.